आणि तुम्ही बघू शकता भाजीवरती मस्त तर्री आलेली आहे. अगदी कमी तेलाचा वापर केला तरी सुगंध खूप छान येतो आहे भाजीचा. सहज आपली बी इथे दबल्या जाते आहे. परफेक्ट शिजलेली आहे आपली भाजी. आणि भाजीचा रस्सा बघा, म्हणजे अगदी परफेक्ट रस्सा झालेला आहे. तुम्ही पाहिजे असेल तर याच्यापेक्षा पातळ पण रस्सा करू शकता, पण हा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला कुचकरून जरी खायचं नसेल ना तरी पोळीला भाकरीला तुमच्या चिपकतो आणि भातावरती पण चांगला कोट होतो हा रस्सा. बघा, काजूच्या भाजीसारखी दिसणारी ही भाजी करायला अगदी सोपी आहे. म्हणजे भाकरी, भात, पोळी कशाही सोबत खाता येईल. ते आपण कुठल्याही गरम मसाल्याचा वापर केला नाही आहे. आणि बरेचदा पाहुणे आल्यानंतर तुमच्याकडे काही नसेल ना भाजीला तर बिनधास्त तुम्ही, आपण तर पनीर वगैरे नेहमीच करतो, तेव्हा तुम्ही ही भाजी बनवा, एक नंबर लागते आणि एक नंबर बनते ही भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण मस्त गार्निश करून घेऊया. सुपर. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण दूध मोगरा, म्हणजे दूध मोगऱ्याच्या बिया असतात, अगदी भिजवल्यानंतर त्या काजूसारख्या दिसतात. आणि तुम्ही जर मार्केटमधून विकत आणला ना तर मोठा वाल म्हणून आपल्याला ते पाहायला मिळतं मार्केटमध्ये. सो याची भाजी जी आहे ते खूप छान होते. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आम्ही खाल्ली ना तर मुलांना काय सगळ्यांनाच खूप आवडली ती भाजी. आणि अगदी प्रोटीन रिच ही भाजी होते. इवन तुम्ही पाहुणे आले ना तुमच्याकडे तर तेव्हा एक रश्श्याचा भाजीचा प्रकार म्हणून तुम्ही हे करू शकता. इतकी छान ही भाजी, म्हणजे अगदी तुम्ही या भाजीला कॉन्टिनेंटल पण बनवू शकता. तर इतकी छान ही भाजी तयार होते. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी दोन वाटी दूध मोगऱ्याच्या बिया पाण्यात भिजत घातल्या होत्या. म्हणजे आपली जी मीडियम साईजची वाटी असते ना त्या वाटीने दोन वाटी आहे. त्या बघा मस्त फुललेले आहे. म्हणजे दोन वाटी टाकले की ह्या चार वाटी होतात. आपली मीडियम साईजची जी वाटी असते ना त्या वाटीने, किंवा वजनाने म्हणाल तर दोनशे पंचवीस ग्रॅम वगैरे ह्या बिया होत्या भिजत घालायच्या आधी. आमच्याकडे याला दूध मोगराच म्हणतात. आता याच्यामधले हे पाणी काढून टाकायचं आणि याच्यामध्ये दुसरं पाणी घालून ह्या स्वच्छ आपण धुवून घेऊ आणि काढून घेऊ. याच्यामध्ये ह्या चांगल्या फुलल्या आहेत. तर याला फुलायला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे रात्रीच भिजत घालायचं किंवा पाच सहा तास तुम्ही याला भिजवून घेऊ शकता. तुमच्याकडे या बियांना काय म्हणतात ना ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर भाजीसाठी मीडियम आकाराचे चार कांदे घेतलेले आणि खोबरं थोडंसं जास्त घालते मी या भाजीमध्ये, तर एवढं हे खोबरं घेऊन घेतलेलं. नंतर दोन इंची आल्याचे तुकडे आहे, मी असे त्याचे पाठीमागचे सालं काढून त्याचे तुकडे करून घेतलेले. आणि एक जो आहे हा लसणाचा गाठ आहे. कांद्याला आपण इथे रफली कापून घेऊ, कारण कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे.
खूप फाईन कापायची इथे गरज नाही. इथे मी खोबरं जे आहे ते किसून घेते, म्हणजे भाजल्या पण लवकर जाते आणि बारीक पण पटकन होते. तुम्ही याचे छोटे छोटे काप पण करू शकता. तर चार चमचे धणे आहे पोहे खायच्या चमच्याने, दोन चमचे जिरे आणि दीड चमचा ही खसखस आहे. खसखसमुळे काय होईल, आपल्या ग्रेव्हीला थोडं पाणी सपा देईल आणि थोडीशी ग्रेव्ही जी आहे ते घट्टसर होईल. मसाला भाजून घेऊया. तर गॅसवर कढई ठेवून गॅस ऑन करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊ. छोटे दोन चमचे तेल घालून घेऊ आणि आणि या कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा, कांद्याला असं परतवून झालं सुरुवातीला, असं थोडंसं तांबूस पण होऊन दिला. तर आता त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण इतर मसाले घालू. धने, जिरं, खसखस किंवा तुम्ही हे वेगळी भाजून घेऊ शकता, पण आपल्याला सोबतच बारीक करायचं आहे त्याच्यामुळे मी याच्यातच टाकून घेतलेलं. आणि हा खोबरा किस आता याला मिक्स करून याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एक खोबऱ्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घेऊ, तोपर्यंत आपले बाकीचेही मसाले भाजले जातील. हा मसाला थोडा वेळ असा परतवून घेतला मी चार ते पाच मिनिट आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे लसूण आणि आलं घालून घेतलेलं आणि थोडा वेळ अजून आपण या मसाल्याला परतवून घेऊ किंवा भाजून घेऊ. याच्यामधलं जे खोबरं आहे ना, त्या खोबऱ्याला असा छान तांबूस रंग आलेला आहे, तिथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण परत तेलामध्ये पण हे होतं आपलं. आता याला एखाद्या प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मसाला थंड झालेला आहे, याला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ आणि हे आपल्याला छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. वाटलंच तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मसाला बारीक करून झालेला आहे. इथे मी पाव कप पाणी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. सुरुवातीला असंच वाटून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता याची छान फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आपल्याला अशीच पेस्ट तयार करायची. मी ही दूध मोगऱ्याची भाजी कुकरमध्ये करून घेते आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हा तेल टाकून घेऊ. ह्या तेल म्हणजे दोन ते अडीच चमचे एवढं हे तेल आहे, टेबलस्पून. आता त्या तेलामध्ये आपण वाटून घेतलेला हा संपूर्ण मसाला घालून घेऊ. तेलाला खूप कडकडीत वगैरे गरम नाही होऊ द्यायचं. तेल टाकल्यानंतर लगेच मसाला टाकून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीने घेऊ शकता. इन केस तुम्ही ही भाजी जर कढईमध्ये किंवा गजामध्ये करत असाल ना, तर दूध मोगऱ्याचे जे दाणे आहे ना भिजवून घेतलेले, त्याला जे आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे एक सॉफ्ट होईपर्यंत आणि, आणि या मसाल्याने तेल सोडेपर्यंत आपल्याला आता हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता मसाला आपला कुठेही चिपकलेला नाही आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊ. इथे मी हा चमचा छान असा भरून घेतलेला आहे आणि हा अर्धा चमचा असा दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका किंवा तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला घालू शकता किंवा जो कोणता मसाला तुम्ही घरी वापरता, काळा मसाला असेल, गोडा मसाला असेल तो पण टाकू शकता. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया, म्हणजे ज्याच्यामध्ये मी मसाला बारीक केला ना त्याच्याचमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आणि थोडं पाणी घालून घेतलेलं, अर्धा कप वगैरे पाणी असेल, जास्त नाही टाकायचं. मसाल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मसाला असा मिक्स करून घ्यायचा बघा. आणि आता आपण त्याच्यामध्ये ह्या दूध मोगऱ्याच्या बिया टाकून घेऊ. स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेल्या मी याला. आपण आता हे मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पण मीठ घालून घेऊ. मीठ जे आहे ते चवीनुसार घालायचं. मी दोन चमचे टाकून घेते. थोडी भाजी जास्त असल्यामुळे अर्धा चमचा परत टाकून घेतलेला, म्हणजे अडीच चमचे मीठ घातलेलं. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला गरम पाणी लागणार आहे, तर तर त्यासाठी मी तीन ग्लास पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि जस्ट दोन मिनिट जे आहे या बियांना मीडियम टू लो फ्लेमवरती आपण शिजू देऊ आहे. आणि आपलं तेवढ्या वेळात पाणी पण बॉईल झालेलं आहे. आपण हे मिक्स करून हाय फ्लेम नाही करू, नाही तर भाजी तुमची लागू शकते खाली. आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर इथे भाजीचा जो रस्सा आहे ना, तुम्ही थोडासा जाडसर पण करू शकता, पातळ पण करू शकता, तुमच्या आवडीने करू शकता. थोडा आपण एकदा फिरवून घेऊ, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी राहिलं होतं ते मी टाकून घेते आधी. इथे मी संपूर्ण तीन ग्लास पाण्याचा वापर केला. आता आपण याला झाकण लावून देऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या याच्या. कुकरला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच झाकण उघडायचं. आणि तुम्ही बघू शकता भाजी भाजीवरती मस्त तर्री आलेली आहे बघा. आपण बघूया आपली भाजी कशी शिजली ती. आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊ आणि आता एक बी जे आहे ते आपण दाबून बघूया. कारण ना या भाजीला राजमा कसा असतो ना, राजमासारखं थोडंसं जास्त वेळ शिजवून घ्यावं लागते. आणि तुम्ही बघू शकता सहज आपली बी इथे दबल्या जाते आहे. म्हणजे इथे मी पाच शिट्या जे आहे ते मीडियमवरती काढून घेतल्या होत्या, पण म्हटलं थोडा वेळ परत शिजू द्यावी. आणि नंतर मग मी स्लिमवर करून घेतली या भाजीला आणि स्लिमवरती शिट्टी व्हायला आली तर लगेच भाजी बंद करून दिली आणि अगदी परफेक्ट शिजलेली आहे आपली भाजी. म्हणजे ती इतकी छान शिजली आहे की आता ही भाजी कोणी पण खाऊ शकेल, म्हणजे ज्याला दात नाही ते पण ही भाजी खाऊ शकतील.
आणि भाजीचा रस्सा बघा, म्हणजे अगदी परफेक्ट रस्सा झालेला आहे. तुम्ही पाहिजे असेल तर याच्यापेक्षा पातळ पण रस्सा करू शकता, पण हा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला कुचकरून जरी खायचं नसेल ना तरी पोळीला भाकरीला तुमच्या चिपकतो आणि भातावरती पण चांगला कोट होतो हा रस्सा बघा. तर ही दूध मोगऱ्याच्या बियाची भाजी तुमच्याकडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.